नमस्कार मित्रांनो, बाहेर काय आवाज चाललाय बघूया, काय आवाज चाललाय. काय ग? बाई ग,
इकडे खाली.
खाली येऊ.
हा, तेच वटके. यो आहे बाय.
चंद्र पहा, एकदम मस्त चंद्र आहे आज. पाहू शकता तुम्ही चंद्र कसा आहे आज. पौर्णिमा, तुळशीचं लग्न आहे तुळशीचं आज. हिंदू धर्मात तुळशीच्या लग्नाला मान्यता. काय शास्त्र असेल ते त्यांनाच माहिती. आम्हाला काय आता स्वयंपाक करायचा आहे. आता एवढा टाइम झाला, आता स्वयंपाकाला भिडायला पाहिजे, भिडायला. <laughs> ये बाई, पिया है सोचिया में समाई गयो रे, के मैं तन मन की सुध बुध गवा बैठी. हर आहट पे समझे तुम आई गयो रे, हर आहट पे समझो तुम आई गयो रे, झट से ये आंचल उड़ा बैठी. पिया है सोचिया में समाई गयो रे. हमारे अंगना में जब पुरवैया चली, मेरे की खिल गए केवडिया. स्टँड नाही घेतलेला मी. हाय मित्रांनो, कसे बरे का तुम्ही? आता मी आता ते म्हणे मी आता डाळ करणार आहे तुरीची. हे पा, माझं भांडं कसं आहे पा. स्टीलचा कुकर घेतलेला आहे मी आता, स्टील. हे पा, 3000चा कुकर आहे हा. आता म्हणतात ना, या भांड्यांमध्ये, ॲल्युमिनियमच्या भांड्यांमध्ये खायचं नाही जेवण, कॅन्सर होतो, आपल्या शरीरात ॲल्युमिनियम जातं. आवाज पा किती फटाके. अजून अर्धा तास फटाके चालतात. तर ते ॲल्युमिनियम जर पोटात गेलं तर आपल्या शरीरात कॅन्सरचे लक्षणं असतात, काही भयानक आजार होऊ शकतो, असा शोध लागलेला आहे. तर चला, पूर्वी काय ॲल्युमिनियमचे नव्हतंच भांडे, सरळ तांब्याचेच भांडे होते पूर्वी. ताम्रयुग होतं, ताम्रयुग. तर मग त्यावेळेस एवढे आजार नव्हते. कॅन्सरसारखा भयानक आजार तर नसावाच. तर मग त्यानंतर कांस्य युग आलं, हे काशाचे भांडे होते. त्याच्यानंतर त्याच्या अगोदर मातीचे भांडे होते. खरंच मातीचेच भांड्यात जेवण करायचे. मी जेव्हा लहान होते तेव्हा आमच्या घरी मातीचेच भांडे होते इकडं गावाकडं. मित्र आणि मैत्रिणींनो, माझं बालपण हे जास्त म्हणजे मी मुंबईला राहायचे. माझी आजी मुंबईला राहायची. अजून माझं किचन नाही, काही नाही, ओटा नाही. माझं शिक्षण मुंबईला झालेलं आहे 10वीपर्यंत.
आता माणूस कसं येते कसं नाही काय माहीत. कधी कधी कल धुवायचं सवय आहे, पण भरपूर राग येतो मला. काय करते काय माहीत. आता आपण ही डाळ आहे. वाटतं कमी झाली काय माहीत. काय नाही, बरोबर. तर आपण या भांड्यामध्ये डाळ अशी पटकन शिजते. आता लगेच भांड्याला झाकण नाही लावणार. तुम्हाला माहिती आहे या डाळीला जे फेस वगैरे येतो ना तो काढून टाकायचा असतो. त्यामुळे आपल्या शरीरात युरिक ॲसिड पुन्हा. आता आमची शिफ्टिंग झालेली आहे. माझ्या व्हिडिओ पाहिले असतील तुम्ही.
हात धुते.
ए पूनम, पीठ दे ग, मी व्हिडिओ करते चालू आहे.
मी दाखव व्हिडिओ फटाक्यांची.
फटाक्याचे व्हिडिओ नाही आता, आता लाईव्ह व्हिडिओ चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
चालतो ना, दाखव ना लाईव्ह व्हिडिओ.
नको सर, ते व्हिडिओ.
फटाक्याचे व्हिडिओ कसे फटाके फोडत होते.
पप्पा आले का बा बरं?
मम्मी.
बा पूनम, ए अगं कोण करते काय मला?
ए मम्मी, फटाक्याचे भाऊ फटाके कसे फुटत होते.
धन मावशी आली का बाय? मम्मी.
बघ.
आई गं, पोटच माझं भरलं पाहिजे. दोन चिकू मला खायला लागले या पोरीचा बी. चल ये ग.
पूनम, चष्मा आण ना माझा.
Siya, get ready for fresher. Siya, Siya, get ready for fresher.
मम्मी, मोठं घ्यायचं मम्मी, ते घे ना तुला. ते घेत होतं त्याला. मम्मी, ते असं असं.
बोला मित्र मैत्रिणींनो,
इथला निघतं ना. ऐ, इथला निघतं ना.
कसे वातावरण आता शांत आहे.
दिसलं नाही. जातात ते काढायचं. ते बोट त्याच्यामध्ये करायचं बोट. ते त्याच्यामध्ये बोट घालायचं असं करायचं.
हे बघा, मी पीठ मळू राहिले.
राहू दे आपण.
मी माझ्या डाळीला डाळ ठेवली.
मम्मी, हा आवडतो मला.
काय आहे?
हा. पोलिसांचं.